सप्तशृंगी देवी हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील विख्यात आणि अत्यंत श्रद्धास्थान असलेले शक्तिपीठ आहे. हे स्थान नाशिकपासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर वणी या गावाजवळ सप्तशृंग पर्वतावर वसलेले आहे. देवीचे नाव सप्तशृंगी म्हणजेच सात शिखरांची देवी असे आहे, कारण ती ज्या पर्वतावर वसलेली आहे त्याला सात शिखरे आहे. सप्तशृंगी देवी ही हिंदू धर्मातील 51 शक्तिपीठांपैकी एक आहे. स्कंद पुराणात आणि देवी भागवत पुराणात या शक्तिपीठाचा उल्लेख आढळतो. असे मानले जाते की सतीच्या उजव्या हाताचा पडलेला भाग येथे आहे. देवीला महिषासूर मर्दिनी म्हणूनही ओळखले जाते. असे मानले जाते की देवीने याच पर्वतावरून महिषासूर या राक्षसाचा वध केला होता, म्हणून देवीचा रागीट व रूपवंत अस्त्रशस्त्रधारी स्वरूप येथे पाहायला मिळतो. देवीची मूर्ती 18 हातांची असून प्रत्येक हातात वेगवेगळी शस्त्रे आहेत. ती सुमारे 8 फूट उंच असून ती एक दगडात कोरलेली आहे. देवीचा चेहरा अत्यंत तेजस्वी, भावमय व प्रसन्न आहे. सप्तशृंगी देवी हे केवळ एक धार्मिक स्थान नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि भारतीय संस्कृतीचं तेजस्वी प्रतीक आहे. ही जागा निसर्ग सौंदर्य, अध्यात्म आणि ऐतिहासिक वारसा यांचं एक सुंदर संगमस्थान आहे.